भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्रीस्वामी समर्थ भाग एकशे अडतीस स्वामींना डोंगबाजी करणाऱ्या लोकांचा मनस्वी यायचा कारण अध्यात्माच्या नावाखाली हे लोक समष्टीची फसवणूक करायचे गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घालून कपाळावर चंदणी टिळा लावून खडावांचा आवाज करीत एक बुवा अभंग म्हणत अक्कलकोटभर भिक्षा मागं चिंडत राहायचा प्रत्यक्ष भगवंत स्वामी समर्थांच्या रूपात अवतीर्ण झालेला असताना हा डोंगी माणूस गावभर साधुपुरुषाचे सोंग घेऊन हिंडत होता हे काही स्वामी भक्तांच्या लक्षात आले होते त्यांनी स्वामींच्या कानावर ही गोष्ट घातली तेव्हा स्वामी म्हणाले त्याचे सोंग उद्या सकाळी उघड करू स्वामींची स्वारी त्यांचे भक्त श्री गणपतराव जोशी यांच्या अंगणातच पहाटेस आली आणि स्वामी अंगणात आसन मांडी घालून बसले गणपतराव जोशी स्वामींना आग्रह करून घरात बोलवत होते तेव्हा स्वामी म्हणाले तुम्ही सुद्धा इथेच बसा स्वामींच्या भोवती त्यांची भक्तमंडळी उभीच होती इतक्यात तो ढोंगी बुवा भजने म्हणत पायातल्या खडावा वाजवत गणपतराव जोशांच्या अंगणात आला स्वामींनी त्या ढोंगी बुवाकडे भेदक नजरेने पाहिले मात्र त्याची भीतीने एकदम गाळण उडाली स्वामी एकदम हसायला लागले कुणालाच काही कळेना स्वामी म्हणाले बोवांच्या घरी जा म्हणजे कळेल काही स्वामी भक्तमंडळी बुवांच्या घरी धावतच गेली तेव्हा त्यांना एक रूपसुंदर बाई बुवांच्या घरात दिसली तिच्या एकंदर पेहरावावरून ती बुवांची पत्नी नाही हे लगेच लक्षात आले लोकांनी शोध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात खरा प्रकार आला बुवांनी आपल्या ह्या वेशाच्या बळावर दुसऱ्या एका पुरुषाच्या लग्नाच्या बायकोला फूस लावून आपल्या नादी लावले होते दिवसाहरिणाम आणि रात्री वासनेच्या अजगर मिठीत राहणारा हा ढोंगी बुवा आहे हे लोकांच्या लक्षात आले स्वामींनी काही विशेष न बोलता बुवांच्या ढोंगी अस्तित्वाचा बुरखा पाडला होता बुवाची लाज गेली होती संपूर्ण अक्कलकोटभरी बातमी झाली याचा परिणाम असा झाला की तो ढोंगी बाबा आपल्या त्या फटाकड्या स्त्रीला घेऊन अक्कलकोटातून पळून गेला कारण त्याची पापीवृत्ती स्वामीमुळे उघड झाली होती श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सर्वांना असाच लाभू देत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ